नाशिक शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे छावा क्रांतीवीर सेनेकडून महापालिकेसमोर थाळीनाद आंदोलन. छावा क्रांतीवीर सेनेकडून हातात डांबर, खडी, मुरूम, सिमेंट आणि प्रतिकात्मक जेसीबी घेऊन आंदोलन. मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केलं आंदोलन. 7 दिवसात शहरातील रस्ते खड्डेमुक्त न केल्यास पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलनाचा इशारा.
आज नाशिक शहरात जर आपण बघितलं, असा एकही रस्ता चांगला राहिलेला नाही. प्रत्येक रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. अपघाताचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शहरामध्ये सगळीकडे ट्रॅफिक जाम दिसते. आरोग्याचा ह्या खड्ड्यांमुळे आरोग्यावर नाशिककरांचा परिणाम होतोय आणि मनपा प्रशासनाने, अनेक संस्थांनी, अनेक पक्षांनी, संघटनेनी या मागे आम्ही निवेदनं दिले की तुम्ही रस्ते सुधारावा, रस्त्यांवर कामं करा, परंतु निद्रिस्त अवस्थेत कुंभकर्णाच्या झोपलेल्या या महानगरपालिकेला जाग येत नसल्यामुळं आज छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून आम्ही थालीनाद आंदोलन करून या ठिकाणी त्यांना सिमेंट, खडी, रेती, जेसीबी हे भेट देत आहोत आणि भेट देऊन त्यांना जागा करत आहोत की नाशिककरांच्या जीवाशी खेळू नका, नाशिककरांच्या भावनांशी खेळू नका, लवकरात लवकर रस्ते करा. येत्या 7 दिवसाच्या आत नाशिक शहरातले खड्डे आणि रस्ते जर चांगले झाले नाही तर या मनपा प्रशासनाच्या चारी बाजूच्या गेटवर आम्ही रेती असेल, खडी असेल, डांबर असेल, या सगळ्या वस्तू आणून ओतू आणि यांचे गेट बंद करू आणि नाशिक महानगरपालिकेला कायमस्वरूपी घरी जाण्याचा इशारा देऊ. हा आमचा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने अल्टिमेट आहे. लवकरात लवकर नाशिककरांना चांगले रस्ते द्यावे, खड्डेमुक्त रस्ते द्यावे, ही मागणी आम्ही आज करतो.